तोफची म्हणजे तोफा, इंग्रजीत यास गन्नर म्हणतात. स्कूल ऑफ आर्टिलरीतर्फे दरवर्षी या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. याही वर्षी मंगळवारी सकाळी देवळाली फायरिंग रेंज येथे हा दिमाखदार सोहळा पार पडला. सोहळ्याचा मुख्य उद्देश भारतीय सैन्याकडे आलेल्या तोफा आणि हत्यारांचे शक्ती प्रदर्शन. त्यात प्रामुख्याने फायरिंगसाठी वापरल्या जाणाऱ्या तोफा, हत्यारे, सर्व्हेलन्स व्हेकल, लोकेटिंग रडार आणि आर्मी एव्हिएशन उपकरणांची प्रात्यक्षिके दाखवली जातात. मंगळवारी ही प्रात्यक्षिके दाखवली गेली. त्यात रॉकेट, रॉकेट लॉन्चर, मिसाईल्स, लक्ष्यप्राप्ती रडार, पायलटरहित विमान, यावेळी नवीन अल्ट्रालाइट होवित्झर एम सातशे सत्याहत्तर, स्वयंचलित तोफ के नाईन व्रज आणि शत्रूंची शस्त्रे शोधून काढणारे भारतातच अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनवलेले स्वाती रडार सादर केले गेले. देशी बनावटीचे आधुनिक हलके लढाऊ हेलिकॉप्टर चेतक व चिता यांच्या धडकी भरवणाऱ्या.
तोफांच्या सादरीकरणाने देशाच्या शस्त्र क्षमतेचे दिमाखदार दर्शन घडवले. डोंगरावरील पांढरे निशाणच अचूक भेदणाऱ्या तोफा मिसाईलच्या आवाजाने परिसर दणाणून गेला. यावेळी Lieutenant General Y V K Mohan S M V A S M D S S C, वेलिंग्टनचे Commandant Lieutenant General R S Salaria आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक रोड.